आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपण पाहणार आहोत. धारावीमध्ये सिलेंडरनं भरलेल्या गाडीचा मोठा स्फोट झाला आहे आणि आग देखील लागल्याचं कळतंय. काही वेळापूर्वीच ही आग लागली आहे. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाला आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे आता शर्थीचे प्रयत्न केले जात आहे. धारावीतला हा सगळा प्रकार आहे. आपण ही दृश्य बघू शकतोय किती मोठ्या प्रमाणात हा स्फोट झालाय. एक गाडी होती, सिलेंडरनं भरलेली ही गाडी होती आणि ही जात असतानाच मध्येच स्फोट झाल्याचं आपण पाहतोय. काही वेळापूर्वीच ही सगळी घटना घडली आहे. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाला आहे आणि सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचंही काम सुरू आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली या संदर्भात अजून तरी कोणतीच माहिती समोर आली नाहीये. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी या आगी संदर्भातले सगळे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतायत. अक्षय, सध्याची काय परिस्थिती आहे?
वर्षा, आपण जर या सगळ्या संदर्भात बघितलं तर सध्या अग्निशमन दलाकडनं लेवल टू चा कॉल देण्यात आलेला आहे आणि या सगळ्या आपण बघतोय की सिलेंडर वाहून नेणारा जो ट्रक होता त्या ट्रक मधील एका सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्यानंतर या आगीचा भडका उडालेला आहे. सायन परिसरामध्ये असलेल्या धारावी बस डेपो परिसरात ही आग लागलेली आहे. सुदैवाने ही आग रस्त्यावर लागली, कुठल्याही घरामध्ये फैलली नाही, त्यामुळं जीवितहानी अद्याप तरी कुठल्या प्रकारची झालेली नाही. अग्निशमन दलाने सुरुवातीला लेवल वन चा कॉल दिला आणि त्यानंतर लेवल टू चा कॉल दिला. त्यानुसार अग्निशमन दलाचे दोन ते तीन टँकर, मुंबई पोलिसाचे कर्मचारी यासोबतच एकशे आठ क्रमांकाचे अँब्युलन्स दाखल झाले आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. मात्र सगळ्यात दिलासादायक बाब जर यामध्ये बघितली तर अजून कुठल्याही प्रकारचा कुठलीही यामध्ये जीवितहानी झालेली नाही, कुणीही जखमी झालेलं नाही. त्यामुळं आगीवरती लवकरच नियंत्रण येईल असं अग्निशमन दलाच्या जवानाकडनं सांगितलं जातं. कारण ही आग जी आहे ती कुठल्या वस्तीमध्ये लागलेली नसून ट्रकमधल्या सिलेंडरला लागलेली आहे. त्यामुळं कुठला तरी सिलेंडर लीक असावा आणि त्याचा स्फोट झाला असावा असा अंदाज अग्निशमन दलाचे जवान प्राथमिकरित्या वर्तवत आहे. मात्र तरीही नेमकं आगीचं कारण ही आग विझवल्यानंतर ज्यावेळी फायर ऑडिट या ट्रकचं केलं जाईल त्यावेळी स्पष्ट होईल. वर्षा,
निश्चितच अक्षय, आपण सांगितलं त्याप्रमाणे ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात सिलेंडर होते, मात्र हा ट्रक एका ठिकाणी उभा होता किंवा कुठे जात होता, गाडीमध्ये चालक होता का, या संदर्भातली काही माहिती अग्निशमन दलाकडून देण्यात आली आहे का?
तुर्तास जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार हा ट्रक पार्क केलेला होता आणि हा या ट्रकमध्ये ट्रकमध्ये चालक आणि वाहक हे होते.
हम्म हम्म
मात्र आग लागली आणि ज्यावेळी पहिला भडका उडाला, पहिला स्फोट झाला, त्यावेळी चालक आणि वाहकांनी आपल्याला सुरक्षितरित्या बाहेर काढलं असं कळतंय.
हम्म
मात्र याबाबतची स्पष्टता वर्षा आपल्याला हे संपूर्ण आगीवर नियंत्रण आल्यानंतर अग्निशमन दलाकडनं मिळेल. दिलासादायक बातमी हीच म्हणावी लागेल की आगीमध्ये तुर्तास तरी कुणीही जखमी झालेलं नाही.
अगदीच अक्षय, आपण पाहतोय भीषण असा हा स्फोट आहे. तुम्ही काही वेळापूर्वीच एक उल्लेख केलात की लेवल वन आणि लेवल टू ची ही आग असल्याचं सांगितलं जात आहे. याचा नेमका काय अर्थ आहे? अग्निशमन दलाकडून या संदर्भात काही कळवण्यात आलंय का आपल्याला?
यामध्ये आगीच्या गांभीर्या संदर्भातले हे लेवल वन आणि लेवल टू हे अधोरेखित करण्यात आलेले आहे अग्निशमन दलाच्या माध्यमातून. लेवल वन लेवल वनचा ज्यावेळी कॉल असतो तो तितकासा गंभीर मानला जात नाही, मात्र ज्यावेळी लेवल टू चा कॉल दिला जातो त्यावेळी धारावीच नाही, त्याच परिसरातील नाही तर आजूबाजूच्या परिसरातील अग्निशमन दलाचे जे नियंत्रण कक्ष असतात त्यांना कळवलं जातं आणि त्या ठिकाणावरनं अतिरिक्त कुमक ही मागवली जाते, कारण सिलेंडर्स आहे, मोठ्या प्रमाणात आग भडका घेऊ शकतो, धारावी सारखी दाटीवाटीची वसाहत आहे, त्यामुळं हा कॉल दिलेला आहे.
हम्म अगदीच.
मात्र जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचतीये त्यानुसार अजून तरी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दल प्रयत्न करत आहे, मात्र खबरदारीचा पर्याय म्हणून लेवल टू चा अतिदक्षता घेण्यासंदर्भातला कॉल देण्यात आलेला आहे आणि त्यानुसार सगळ्या यंत्रणा त्या ठिकाणी तैनात करण्यात आल्या आहेत.
निश्चितच अक्षय, या सगळ्या घटनेसंदर्भातली अपडेट तुमच्याकडून सातत्यानं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.